छत्रपती विद्यालय देवन्हावे या शाळेत शिकणारे 1995चे माजी बॅचचे माजी विद्यार्थी यांच्या सौजन्याने विद्यार्थ्यांना रायटिंग पॅड देण्याचे आयोजन तसेच शालेय लागणारे इतर साहित्य देऊन सहकार्य करण्यात आले. यासाठी राखी चालके व दिनेश गणेश मोगारे व अशोक सावंत, सचिन लालकृष्ण मराडे व अजगर धनसे या 1995 ते 1997 या कालावधीमध्ये शिक्षण घेणारे सर्व माजी विद्यार्थी यांनी श्री छत्रपती विद्यालय देवनावे येथील विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप करण्यात आले. यावेळी शालेय अध्यक्ष भास्कर लांघे तसेच चौधरी KP मुख्याध्यापक, बेंद्रे SK सहशिक्षक व देवगुडे SP, Sonawane BH, Mete JL व पाटील मॅडम व तिडके TU व पाटील यशवंत स व तसेच श्रीमती खामकर मॅडम असे सर्व मान्यवर या वस्तू वाटपाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. दहावीच्या 1956 या वर्षातील विद्यार्थ्यांनी आज शालेय वस्तूचे वाटप करून सरांना सांगण्यात आलं की अजून काही लागले तर आम्ही तुमच्या शाळेसाठी उपस्थित हे करू. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
होता तो पण आता आहे व्यवस्थित शाळा आणि शिक्षणासाठी सर पण व्यवस्थित आहे आणि पोरं पण आता आहेत बरोबर. आमचा टाईम असा होता की आमचे कपडे पण नसायचे व्यवस्थित आणि दप्तराचं थोडं ते आम्ही पिशवी घेऊन यायचो हातामध्ये. आज तुम्हाला बॅगी वगैरे सर्व काय आहे व्यवस्थित, शिक्षण चांगलं व्यवस्थित घ्या बस तुम्ही, वगैरे एक आमची इच्छा आहे. आणि काय वाटलं, कधी काय लागलं तर सरांना सांगा, आम्ही ते पूर्ण करू शकतो. आज.
या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी येण्याचा जो मानस आहे की त्यांनी बऱ्याच वर्षापासून 99 5 1975 एट्थ बॅच, 95, 1995 एट्थ बॅच या नावाचा ग्रुप तयार केला. त्या ग्रुपमध्ये सुरुवातीला त्यांनी एकेकाला वर्गातले जे त्यांचे क्लासमेट होते त्यांना ॲड केलं आणि त्यानंतर मग जे त्यावेळेला त्यांना शिकवण्यासाठी शिक्षक होते, ते कुणी क्लास टीचर होते, कुणी विषय शिक्षक होते, त्यांचे नंबर्स त्यांनी मिळवले आणि हा ग्रुप एवढा ॲक्टिव्ह झाला की शाळेविषयी या ग्रुपच्या मनामध्ये एवढी आस्था आहे, कारण की हे विद्यार्थी ज्या वेळेला या शाळेमध्ये शिकत होते त्यावेळेला त्यांच्या पॅन्ट फाटलेल्या असायच्या, ठिगळ लावलेलं असायचं, अशी परिस्थिती त्यांची होती. आज तुमची कुणाची ती परिस्थिती नाही आणि ही जाणीव त्यांनी मनामध्ये ठेवलेली आहे. आणि या जाणीवेतून माझ्या शाळेसाठी, माझ्या शाळेतल्या या बालगोपाळांना काहीतरी आमच्या वतीनं मदत मिळावी आणि या दृष्टीनं मागच्या 2 आठवड्यापूर्वी सनी यादव यांनी ज्या वह्या वाटप केल्या, टी शर्ट वाटप केलं, भूषण कडव यांनी वह्या वाटप केल्या, हे त्यांच्या कानी पडलं, त्यांना माहिती झालं आणि मग त्यांनी मला माझ्याशी संपर्क केला की सर आम्हाला सुद्धा काहीतरी शाळेला द्यावंसं वाटतंय, काहीतरी मदत करू द्यात का. त्यांना म्हटलं अशा अशा प्रकारची आवश्यकता आहे, बरीच मोठी यादी त्यांच्यासमोर ठेवली. आता ही मंडळी फार बुजुर्ग नाही आहेत किंवा फार मोठ्या नोकरीला नाही आहेत किंवा फार मोठे झालेले नाही आहेत, पण जमिनीवर पाय आहेत. त्यांच्या ऐपतीप्रमाणे त्यांनी आपल्या या सर्व विद्यार्थ्यांना 190 पॅड देण्याचं कबूल केलं. त्याचप्रमाणे शाळेला जी गरज आहे खडूची, वर्गात लिहिण्यासाठी खडू नाही आहेत. मी पहिल्याच दिवशी आलो, दुसऱ्या दिवशी खामकर मॅडम म्हटलं सर खडू नाही. दुसऱ्या दिवशी खोपोली गावातून एक खडूचा बॉक्स घेऊन आलो आणि या विद्यार्थ्यांना त्यांना मी ज्या वेळेला ते मला भेटले तेव्हा मी बोललो की मला एक डझनभर खडूचे बॉक्स द्या, ड्रॉइंगचं काही शिक्षकांसाठी लागणारं साहित्य आहे त्याची आवश्यकता आहे, बरेच तक्ते बनवायचे असतात, मार्कर नाहीत, स्केच पेन नाहीत. आणि मग अशा प्रकारे त्यांना शब्द टाकल्यानंतर त्यांनी न सांगता सर्व ते आज घेऊनच आले. काल मला फोन केला की सर उद्या आम्ही येतोय, विद्यार्थ्यांचा तो कार्यक्रम करायचा आहे. म्हटलं
हे तुमच्यासारखे या शाळेत शिकलेले 1995 बॅचचे विद्यार्थी आहेत. तुम्ही आता कसे शिकता तसे ते शिकलेले आहेत आणि त्यांना शिकवायला हे आपले सर आहेत ना मुख्याध्यापक, त्यांनी त्यांना शिकवले. म्हणजे सर तेव्हापासून असतील, तुम्ही छोटे असता तेव्हा ही मुलं होती, आता किती मोठी आली तुमच्या समोर. तुमच्या वेळी शाळा आता चांगली आहे, त्यांच्या वेळी शाळा अशी नव्हती, एकदम खराब होती. पण ते या शाळेत शिकले, त्या शाळेची जाण आपल्याला असली पाहिजे आणि आपल्या गुरुजींविषयी आपल्याला एक आकर्षित एक त्यांनी दिलेलं ज्ञान आणि त्याची प्रचिती म्हणजे हे आज विद्यार्थी तुमच्या समोर दिसतात, उद्या तुम्ही असाल. तर एक ती भावना असते, आपण एक समाजात ज्या वावरतो, ज्या समाजाला आपण ऋण देण्याचा आपण शिकतो, त्या पण आपल्याला इतर नकळत गरज असते, मदत असते, जशी आई वडिलांची असते, शाळेची असते, समाजाची पण असते. प्रत्येक मुलाच्या शिक्षणामागं त्याची ही जाण आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. त्याची जाण आणि ती उणं ठेवण्याचा वेळ असते, स्थळ असते, आपण त्यांना मदत करण्याची वेळ असते. ती नक्कीच जाण राखून या विद्यार्थ्यांनी तुमच्यासाठी एक पॅड आणि खडूचं वगैरे.